धडा चौथा, कलेची साधना. मुलांनो, कला म्हटलं की चित्रकला, नृत्यकला, शिल्पकला अशा अनेक प्रकारच्या कला आपल्या डोळ्यांसमोर उभ्या राहतात. कोणतीही कला आत्मसात करण्यासाठी अपार मेहनत, सततचा सराव आवश्यक असतो. मोठ्या कष्टाने अभ्यासपूर्वक प्राप्त केलेल्या कलेचे मूल्य पैशात करता येत नाही हे सांगण्याचा प्रयत्न लेखकाने या पाठातून केला आहे. एका खेड्यात श्रीरंग नावाचा एक चित्रकार राहत होता. त्याची चित्र काढण्याची शैली ही अन्य चित्रकारांपेक्षा सर्वस्वी वेगळी होती. तो चित्रासाठी वापरत असलेले रंग नेहमीच्या रंगांपेक्षा वेगळे असत. काळी व सफेद माती, कोळसा, नदीच्या बाहेर मिळणारे दगड यातून तो रंगनिर्मिती करत असे. आकारांचे सादरीकरण व रंगलेपनाचे खास तंत्र हे त्याचे ठळक वैशिष्ट्य होते. त्याने आपली स्वतःची चित्रशैली विकसित केली होती. एके दिवशी सकाळच्या प्रहरी एक कलाप्रेमी चित्रकाराच्या घरी आला. त्याने चित्रकाराच्या भिंतीवरील काही चित्राकृती निरखून पाहिल्या. रेखाटनातील डौल व सहजता पाहून तो हरखून गेला. श्रीरंग त्यावेळी एका घोड्याचे चित्र रंगवत होता. श्रीरंगाचे लक्ष आपल्याकडे वेधत कलाप्रेमी म्हणाला, मी आपली कीर्ती ऐकून आपल्याकडे आलो आहे. आपण माझ्यासाठी एक सुंदर चित्र तयार करून द्यावं अशी माझी विनंती आहे. खेडेगावात राहणाऱ्या आपल्यासारख्या कलावंताकडे दूरवरून एक कलाप्रेमी चित्राकृती मागण्यासाठी येतो ही निश्चितच अभिमानाची बाब आहे, असा विचार करून श्रीरंगाने त्याला कोणते चित्र हवे आहे याची विचारणा केली. मला नृत्य करणाऱ्या मोराचं चित्र काढून हवं आहे आणि तेही माझ्या उपस्थितीत. कलाप्रेमीची ही विचित्र मागणी ऐकून श्रीरंग थोडा वेळ गडबडून गेला. आपल्या समक्ष चित्राकृती काढून मागणारा कलाप्रेमी आयुष्यात प्रथमच त्याला भेटला होता. श्रीरंग त्याला म्हणाला, आपण सांगितलेल्या कलाकृतीची पूर्तता मी एक महिन्यानंतर करून देईन. हे चित्र माझ्या मनासारखं उतरायला हवंय. मोबदला चित्र तयार झाल्यावर ठरवू, असे बोलून कलाप्रेमी आपल्या घरी निघून गेला. म्हणता म्हणता एक महिना निघून गेला व कलाप्रेमी ठरल्याप्रमाणे चित्रकाराच्या घरी आला.
श्रीरंगाने बाहेर येऊन त्याचे स्वागत केले व म्हणाला, मी तुमची चित्राकृती तुमच्या समक्ष करून देण्यास तयार आहे. त्याची सर्व पूर्वतयारी मी करून ठेवली आहे. आपण इथेच बसून मोराचे चित्र पूर्ण करू. इतके म्हणून श्रीरंगाने नाचणाऱ्या मोराचे चित्र झपाट्याने रंगवण्यास सुरुवात केली. सुमारे अर्ध्या तासाच्या कालावधीत ते चित्र रंगवून पूर्ण केले व तो रंग सुकण्याची वाट पाहू लागला. तो कलेचा एक उत्तम नमुना होता. रेखाटनातील मोराचा शारीरिक डौल, मुक्तपणा व सौंदर्य अप्रतिम होते. हे सर्व पाहून कलाप्रेमी म्हणाला, बाबा रे, तुझी ही अप्रतिम कलाकृती पाहून मी बेहद खुश झालो आहे. तेव्हा या कलाकृतीचा मोबदला मी काय देऊ तेवढं सांग. श्रीरंग म्हणाला, या कलाकृतीची किंमत फारशी काही मागणार नाही. मला फक्त पाच हजार रुपये द्या. श्रीरंगची पाच हजार रुपयांची मागणी ऐकून तो कलाप्रेमी हबकून गेला. त्याला वाटले होते, खेडेगावातला हा चित्रकार जास्तीत जास्त हजार पाचशे किंमत मागेल, परंतु त्याचा अंदाज साफ खोटा ठरला. कलाप्रेमी म्हणाला, अर्ध्या तासात तुम्ही ही कलाकृती पूर्ण करून दिली. वेळेचं प्रमाण पाहिलं तर अर्ध्या तासाची किंमत आपण पाच हजार मागता हे व्यवहाराला धरून होईल का? कलेच्या किमतीचा वेळेबरोबर मेळ घालणाऱ्या कलाप्रेमीचा श्रीरंगाला राग आला. पण तसे न दाखवता श्रीरंग त्याची समजूत घालत म्हणाला, आपण स्वतःला कलाप्रेमी म्हणवता. एखाद्या कलाकृतीची किंमत कशी ठरवली जाते हे मी आपणास सांगणे उचित होणार नाही. पण आपण म्हणत असाल तर मी इतकी किंमत का आकारली आहे हे समजावून सांगतो. श्रीरंगाने कलाप्रेमीला आपल्या खास कलादालनात नेले. तिथे त्याला मोराची शेकडो चित्रे लटकवलेली दिसली. ती पाहून कलाप्रेमी म्हणाला, मोरांची इतकी चित्र आपण कशासाठी तयार केलीत? श्रीरंग म्हणाला, तुम्ही येथे येऊन गेल्यापासून सतत एक महिना मी तुमच्या चित्राकृतीचा ध्यास घेतला होता. तिचा सतत अभ्यास करत होतो. माझ्या ध्यानीमनी तुमचा नाचरा मोर ठसवत होतो. तुमच्या अटीप्रमाणे हुबेहूब व जिवंत चित्र कसं रेखाटलं जाईल याचं चिंतन करत होतो. त्यासाठी रानात जाऊन मोरांच्या हालचालींचं, मोरपिसांच्या रंगांचं अवलोकन करत होतो. तुम्ही पाहता ती शेकडो तैलचित्र रेखाटण्यात मी मग्न होतो.
शेवटी नाचणाऱ्या मोराची प्रतिमा माझ्या मनावर पूर्ण ठसली गेली. पिसाऱ्याचं रंगरूप, मोराच्या हालचालीतला डौल याचं नेमकेपण माझ्या मनात ठसलं, म्हणूनच हे चित्र मी निव्वळ अर्ध्या तासात पूर्ण करू शकलो. माझ्या एक महिन्याच्या साधनेचं हे फळ आहे आणि त्याचा मोबदला म्हणून मी फक्त पाच हजार रुपये मागत आहे. श्रीरंगाने केलेल्या स्पष्टीकरणाने कलाप्रेमीचे पूर्ण समाधान झाले. त्याने हे तैलचित्र काढण्यासाठी घेतलेली मेहनत, ध्यास, अभ्यास व साधना पाहून त्याच्या मनात श्रीरंगबद्दलचा आदर दुणावला. त्याने मागितलेला मोबदला योग्य असल्याची त्याला खात्री पटली. कला ही अनमोल असते. ती एक साधना असते, तपश्चर्या असते, अभ्यास असतो, हे त्याच्या लक्षात आले. श्रीरंगाच्या कलेची किंमत चुकीच्या पद्धतीने करून त्याचे अवमूल्यन केल्याबद्दल त्याला पश्चाताप झाला. त्याने श्रीरंगाची क्षमा मागितली. त्याला पाच हजार रुपये देऊन चित्र ताब्यात घेतले आणि त्या थोर कलावंताचा निरोप घेतला. पाहिलत ना मुलांनो, कला ही एक साधना आहे, तपश्चर्या आहे. अशा अमूल्य कलाकृतीचे मूल्य कधीही पैशात करता येत नाही.